स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा, ईदगावपाडा ग्रामस्थांचं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. साक्री तालुक्यातील पिंपळनेर पासून 1.5 किलोमीटर अंतरावरील ईदगावपाडा या गावाला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्यावा अशी एक मुख्य मागणी ग्रामस्थांनी केली. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात निदर्शने केली. 1969 ते 1983 या कालावधीत लाटीपाडा धरणासाठी जमिनीचं अधिग्रहण करण्यात आले व ग्रामस्थांना स्थलांतर करून ईदगावपाडा गाव नव्यानं 1952 मध्ये स्थापन करण्यात आले. त्यावेळी पिंपळनेर जवळ असलेल्या या गावचे पिंपळनेर ग्रामपंचायतीत समायोजन करण्यात आले. मात्र नगर विकास विभाग मंत्रालयाच्या 25 फेब्रुवारी 2022 या आदेशानुसार पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत रूपांतर झाले. पिंपळनेर ग्रामपंचायत असताना आदिवासी ग्रामस्थांना पेसा कायद्यानुसार सोयी सवलती मिळत होत्या. आता नगर परिषद झाल्यापासून पेसा कायद्यानुसार मिळणाऱ्या सोयी सुविधा बंद झाल्या. ईदगावपाडा या गावाला पिंपळनेर नगर परिषदेतून वगळून स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा मिळावा. निवेदनाची प्रत जिल्हा परिषदेचे CEO, Sakri panchayat समितीचे गट विकास अधिकारी व पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार व पिंपळनेर नगर परिषदेचे प्रशासक यांना देण्यात आली. यावेळी पोपट गांगुर्डे, देविदास गांगुर्डे, सागर देशमुख, दिनेश पवार, सुरेश ठाकरे, लक्ष्मण गांगुर्डे, साहेबराव पवार, किसन ठाकरे, हेमंत राऊत, मेघराज पवार, दीपक परदेशी, वसंत गवळी आदी उपस्थित होते. पराभव मान्य, कॉंग्रेस संपवण्याची भाषा कुणी करू नये, तालुक्याच्या विकासासाठी कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहणार प्रवीण चौरे. निवडणुकीत झालेला पराभव मला मान्य आहे. मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवून मतदान केलं. प्रत्येक कार्यकर्ता कुठल्याही अपेक्षेशिवाय माझ्यासोबत राहिला. जनतेसाठी आमचे कवाडे सदैव उघडे राहतील, अशा शब्दात महाविकास आघाडीचे पराभूत उमेदवार प्रवीण चौरे यांनी कृतज्ञता व्यक्त केली. काँग्रेस संपवण्याची भाषा कुणी करू नये. यावेळी प्रवीण चौरे आपल्या चिंतन बैठकीत म्हणाले की काँग्रेस ही एक चळवळ आहे. येणाऱ्या प्रत्येक वादळाला सामोरे जाऊ. साक्री तालुक्यातील लाखो मतदारांनी विश्वास दाखवला, तसं प्रेमही केलंय. अपयश का आले, कसे आले यावर जास्त काही न बोलता जनतेचा कौल स्वीकारत मी जनतेचे आभार मानतो, असं मत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रवीण चौरे यांनी आज पिंपळनेर इथं चिंतन बैठकीत व्यक्त केलंय. यावेळी साक्री तालुक्यातून 4 ते 5 हजार कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रवीण चौरे म्हणाले की आपल्या मनातला विजय हुकला असला तरी येणारी प्रत्येक निवडणुकीत जोमाने व एकदिलानं विजयी पताका फडकू. आपला आशीर्वाद हवे, आपल्याला विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असं चिंतन बैठकीत ते बोलत होते. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीसह साक्री व पिंपळनेर महानगरपालिकेच्या निवडणुका एक दिलानं लढण्यासाठी सज्ज व्हा, मागं हटायचं नाही, असंही ते म्हणाले.
यावेळी महाविकास आघाडीच्या विविध घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त करत पराभवाच्या उणीवा सांगितल्या. आगामी निवडणुकांमध्ये झालेल्या चुकांची पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घेतली जाईल, अशा भावनाही कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. माजी खासदार बापूसाहेब चौरे, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, काँग्रेस कमिटीचे पांडुरंग सूर्यवंशी, सभापती शांताराम कुवर, शिवाजी भोये, छगन राऊत, आनंदा सूर्यवंशी, देवीदास चौधरी, उत्तम देशमुख, जयेश खैरनार, राष्ट्रवादीचे गिरीश नेरकर, डॉक्टर जितेश चौरे, उद्धव ठाकरे सेनेचे चंद्रकांत देवरे, प्रज्योत देसले, अमोल क्षीरसागर, एकनाथ गुरव, योगेश महाले, ओंकार राऊत, PS Patil, Deepak Salunkhe, Prakash Raut, Sachin Sonawane, Pratap Patil, Gajendra Kotkar, Rahul Kothawade, Vipul Badhan, Kalu Pawar, Pandit Bhoye, Chintaman Gavit, JT Nagarkar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.